आपला अँटिना हा डी डी फ्री डिशवर सेट आहेत मित्रांनो आणि तुम्ही टी व्हीकडे बघू शकता, सह्याद्री हे चॅनल चालू आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण सॅटेलाईट सेट करूया, सॅटेलाईट सेट करूया आणि फ्रिक्वेन्सी टाकूया. तर मित्रांनो, मेनूमध्ये गेल्यानंतर आपल्याला इन्स्टॉलेशनमध्ये यायचं आहे मित्रांनो. इन्स्टॉलेशनमध्ये आल्यावर नंतर आपल्याला सॅटेलाईट लिस्टमध्ये जायचं आहे. तर सॅटेलाईट लिस्टमध्ये मित्रांनो आपण एक्सप्रेस ए एम सेवन हे सॅटेलाईट फिक्स सेट केलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला आता एक्झिट व्हायचं आहे आणि टी पी लिस्टकडे वळायचं आहे. तर टी पी लिस्टमध्ये जायचं आहे मित्रांनो, आपल्याला टी पी सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो अकरा चारशे सत्तर बेचाळीस हॉरिझॉन्टल बेचाळीस सत्तेचाळीस ही फ्रिक्वेन्सी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो, टी पी घ्यायची आहे. या टी पीवर तुम्हाला फुल सिग्नल मिळेल. तर मित्रांनो, तर आता आपण डिश अँटिनाकडे वळूया. तर चला मित्रांनो, आपला केबल बघून घ्या. केबल आपला हा डिश अँटी आपला बघा मित्रांनो, सेटअप बॉक्सला वायर कनेक्ट आहेत आणि तो आपला घुमता फिरता आपला हा वायर मित्रांनो आपल्या एल एन बीला कनेक्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता. पहा मित्रांनो, एल एन बीला कनेक्ट झालेला आहे. कसलाही हा फेक व्हिडिओ नाही मित्रांनो. तर मित्रांनो वाजल्याप्रमाणे सेट करा, हळूहळू डिश अँटिना मूव्ह करायचा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण डिश अँटिना मूव्ह करूया हळूहळू आणि डिश अँटिना मित्रांनो उजव्या बाजूला फिरवत फिरवत न्यायचा आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, आपण डिश अँटिना हळूहळू फिरवत आहोत. तर मित्रांनो आता आपण ए बी एस पंच्याहत्तर डिग्रीवर आलेलो आहोत. आता आपल्याला पंच्याहत्तर डिग्रीपासून आपल्याला चाळीस डिग्रीपर्यंत डिश अँटिना सेट करायचा आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, हळूहळू आपण त्या सॅटेलाईटकडे ओढत आहोत डिश अँटिना डिश अँटिना. तर पहा मित्रांनो, आपण डिश अँटिना आता डिश अँटिना मित्रांनो आपल्या सॅटेलाईटच्या दिशेने ओढ फिरवलेला आहे, मूव्ह केलेला आहे. तर आपल्याला इथेच कुठंतरी हळू सिग्नल मिळायला पाहिजे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, इथेच इथे मित्रांनो आता थोडा फ्लॅक्च्युएट झालेलं होते मित्रांनो सिग्नल. तर मित्रांनो इथे सिग्नल आपले फ्लॅक्च्युएट झाले होते मित्रांनो. भाग इथेच कुठेतरी आपल्याला सिग्नल मिळायला हवे आहेत.
तर पहा मित्रांनो, आपल्याला इथे सिग्नल मिळालेले आहेत मित्रांनो आणि सिग्नल आपल्याला त्र्याऐंशी पर्सेंट मिळाले आहे मित्रांनो. All India Coveraj आहेत मित्रांनो या सॅटेलाईटला. तर आपण डिश अँटेना फिक्स करूया मित्रांनो. केलेला आहे. बेचाळीस डिग्रीचा सॅ कव्हरेज नव्हता मित्रांनो, परंतु आता एका एल एन बीवर आपल्याला चाळीस डिग्रीचे सिग्नल आणि बेचाळीस डिग्रीचे सिग्नल मिळत आहेत. तुम्ही नक्की सेट करा, लवकरात लवकर सहजासहजी कव्हरेज तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि ब्लाइंड स्कॅन करून बघूया तर आपल्याला किती चॅनल मिळतात ते पाहूया. ब्लाइंड स्कॅनमध्ये आल्यावर मित्रांनो आपल्याला ब्लाइंड स्कॅन म्हणजे आपल्याला टी व्ही पाहायची असेल तर टी व्ही घ्या, रेडिओ लागत असेल तर रेडिओ घ्या. तर आपण फक्त टी व्हीचे चॅनल पाहिजे आहेत आपल्याला, फक्त टी व्ही करूया आणि free to free to air only yes करायचं आहे. तर चला सर्च मोडमध्ये आपण जाऊया, किती चॅनल मिळतात ते बघूया. मित्रांनो, आपल्याकडे चाळीस degree express A M seven या सॅटेलाईटवर फक्त एक चॅनल मिळत होतं सेंट्रा नावाचं. तर आज चाळीस डिग्रीवर आपल्याला श्रीलंकन सॅटेलाईटचे चॅनलसुद्धा पाहायला मिळतात आणि चाळीससोबतच मित्रांनो आपल्याला बेचाळीस डिग्रीचे सुद्धा सिग्नल प्राप्त होतात आणि चॅनल पाहायला मिळतात. मित्रांनो, बेचाळीस डिग्रीचे सिग्नल याआधी महाराष्ट्रामध्ये आपल्या यवतमाळ जिल्ह्यात दोन तीन फूट डिशवर अँटेना मिळत नव्हते, परंतु आता सिग्नलची रेंज वाढल्यामुळे All India Coveraj आहे मित्रांनो आणि फुल सिग्नल आहेत. तर बघा आपल्याला चॅनल मिळणं चालू झालेले आहेत. तर आपण ही स्कॅनिंग आता आपले साठ पर्सेंट झालेले आहेत. तर पाहूया आपण किती चॅनल मिळतात आपल्याला. तर एका एल एन बीवर आणि तीन फूट छत्रीवर आपल्याला चाळीस डिग्री आणि बेचाळीस डिग्री सिग्नल चॅनल प्राप्त होत आहेत. तर आपल्याला सोळा चॅनल मिळाले आहेत आणि स्कॅनिंग आपली चालू आहेत. ऐंशी पर्सेंट स्कॅनिंग झाली आहे. तुम्ही नक्की सेट करा. किती चॅनल मिळाले एकूण आपण मित्रांनो बघूया लिस्टमध्ये. तर आपल्याला एकूण सदुसष्ट चॅनल मिळालेले आहे, त्यामध्ये चाळीस डिग्रीचे आणि बेचाळीस डिग्रीचे. तर हा एक नंबर चॅनलपासून आपण बघूया. तर एक नंबरचं चॅनल आपल्याकडे चालू आहे मित्रांनो, एक नंबर चॅनल. दोन नंबरचं पण चॅनल चालू आहे मित्रांनो. तीन नंबरचं पण चॅनल चालू आहे मित्रांनो. चार नंबरचं पण चालू आहे. पाच नंबरचं पण चॅनल चालू आहे मित्रांनो. इथे मूवी चालू आहे मित्रांनो. पाच नंबरचं एक म्युझिक चॅनल आहे, ते पण चालू आहे.
सहा नंबरचं पण चॅनल चालू आहेत, सात नंबरचं पण चॅनल चालू आहे, आठ नंबरचं पण चालू आहेत, नऊ नंबरचं पण चॅनल चालू आहेत, अकरा नंबरचं पण चॅनल चालू आहेत, बारा नंबरचं पण चॅनल चालू आहेत, तेरा नंबरचं पण चॅनल चालू आहेत, चौदा नंबरचं पण चॅनल चालू आहे, Russian twenty four news channel आहे आणि सेंट्रा नावाचं चॅनल पण चालू आहेत. त्या सेंट्रा चॅनल नावा आणि या सेंट्रा चॅनलपासून आपल्याला चाळीस डिग्रीचे चॅ चालू झालेले आहेत चॅनल आणि पंधरापर्यंत चौदा चॅनलपर्यंत आपले पंधरा नंबरपर्यंत आपल्याला बेचाळीस डिग्रीचे चॅनल प्राप्त झाले आहेत आणि सोळा नंबरपासून आपल्याला चाळीस डिग्रीचे चॅनल मिळाले आहेत. त्याच्यात मित्रांनो आपल्याला काही स्क्रॅम्बल मोडमध्ये आहेत, ते आपल्याला दिसणार नाहीत आणि जे चॅनल चालू आहेत ते आपल्याला सिग्नल आहे मित्रांनो, परंतु ते आपल्याला दिसत नाहीत. तर आपल्याला ते चॅनल बघायसाठी आपल्याला आपल्या बॉक्समध्ये यस दोनशे पैसष्ट हे फंक्शन असणं जरुरी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सॅटेलाईट सेट करणं करून बघा आणि चॅनलचा आनंद घ्या मित्रांनो. खूप सिग्नल चांगले असल्यामुळे लवकरात लवकर चॅनल तुम्हाला सिग्नल मिळून जाईल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.